नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठी मध्ये आपलं स्वागत नगर शहरामध्ये महाराष्ट्र राज्य गृह खाते विभागातर्फे मान्यता प्राप्त नॅशनल गन हाऊस या फर्मचं उद्घाटन येत्या तारखेला म्हणजे स्वातंत्र्यदिनी जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील श्री महालक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेच्या स्थलांतर माजी मंत्री शिवाजीराव खर्डिले यांच्या हस्ते होणार आहे नॅशनल गन हाऊसच्या माध्यमातून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून नगरवासियांना अत्याधुनिक सर्व प्रकारचे रिव्हॉल्व्हर पिस्तूल तसेच राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळामध्ये लागणारे सर्व एअर एअर रायफल व इतर सर्व प्रकारचे साहित्य नॅशनल गन हाऊसच्या माध्यमातून नगरकरांसाठी उपलब्ध होणार असल्याची माहिती संचालक सेवानिवृत्त माजी सैनिक मनसुख वाबळे व भागीदार सागर वाबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली शहराच्या मध्यभागी व नव्या कलेक्टर ऑफिस जवळ असणारे रोड पारिजात चौक या ठिकाणी अत्याधुनिक पद्धतीचं शोरूम केलंय मी मनसुख पाटीलराव वाबळे नौसेना दलातील सेवानिवृत्त माजी सैनिक आहे मी एकोणीसशे सत्त्याण्णवला मी रिटायर झालो दोन हजार सालापासून मी सुरक्षा गार्डची एजन्सी चालू केली होती त्या माध्यमातून आज माझ्याकडं बरेचसे कर्मचारी काम करतात त्यात माझी सैनिक पण आहेत सिव्हिलियन पण आहेत लेडीज पण आहेत मोठे मोठे मॉल्स आहे हॉस्पिटल्स आहे कॉलेजेस आहे त्याच्यानंतर बँक्स आहे अशा सर्व ठिकाणी सुरक्षा गार्ड म्हणून माझे चांगले काम करतात नगर जे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त संख्येने आज माझ्याकडं कर्मचारी काम करतात ते करत असताना मला एक असं माझं हा हॉबी आणि माझं प्रोफेशन हे फौजमध्ये हेच होतं शस्त्र चालवणं आणि शस्त्राबद्दल ट्रेनिंग देणं तर त्या दृष्टिकोनाचा विचार करून मी हा प्रोफेशन निवडला सुरुवातीला मी एअरगन म्हणून विक्री चालू केली होती तर एअरगनचं लिमिटेशन अप टू द सटन लेवलपर्यंतच आहे पण खऱ्या अर्थाने शस्त्राची जी गरज होती शहराला तर ती आपल्याकडं नव्हतीच नगरमध्ये का त्याच्यामध्ये आर्म आणि त्याच्या लागणारी एसेसरीज ही सुविधा नसल्याकारणाने मी थोडंसं त्याच्यावर प्रयत्न केला आणि त्याला स मिळवण्यासाठी बरेचसे काही डॉक्युमेंटेशन लागतात बरेचसे काही अटी शर्ती असतात बरेचशा गोष्टीचं प्रशिक्षण असतं ते सर्व पूर्तता करून मला हे चौदा जुलैला ही परवानगी मिळाली आणि त्या माध्यमातून आज मी सगळा शोरूम हा सेटअप केलेला आहे याच्यामध्ये सर्व टाईपचे शस्त्र असणार आहेत तर असणार असणारे पिस्तोल असणारे बाराबोर गन असणारे सिंगल बॅरल असणारे डबल बॅरल असणार आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडं रूमची सुविधा आहे जेणेकरून जे शस्त्र आचारसंहितेच्या काळामध्ये ज्यांच्याकडं लायसन्स आहेत आणि ज्यांच्याकडे स्वतःचे शस्त्र आहेत पण त्यांना गव्हर्नमेंटच्या तिजोरीमध्ये जमा करावं लागतात म्हणजे पोलीस स्टेशनला जमा करावं लागतं तर ते ज तिकडांना जमा करतात ते माझ्याकडे कर सुद्धा जमा करू शकतील अशीसुद्धा सुद्धा आपण केलेली आहे प्रत्येकाला लॉकर आहे आणि त्याच्या लॉकरच्या स्ट्राँग रूमच्या हिशोबाने जे काही शासकीय नियमानुसार त्याची कंडिशन असतात त्या सर्व कंडिशन्स आपण पूर्णतः करून घेतलेलं शोरूम अगदी भव्य आहे सगळ्या क्वालिटीचे वेपन्स असणार आहे इंडियन असणार आहे इम्पोर्टेड असणार आहे त्याच्या व्यतिरिक्त आपण कोणालाही फाईल करायची असेल हे जे शस्त्र परवाना घ्यायचं असेल त्याला आपण प्रशिक्षण पण देतो प्रशिक्षण देत असताना त्याला सगळ्या टाईपचे सेफ्टी रूल्स रेग्युलेशन्स टर्म्स कंडिशन हे सर्व त्यांना मार्गदर्शन करून समजून सांगून मग त्यांना ते फाईल त्याचे पूर्ण केले जाते आणि फाईल आर डी सी आणि कलेक्टर साहेब आणि तहसीलदार यांच्याकडनं जे सिम्प्रोनाईज होती चेक होती आणि मग त्यानंतर त्याला पुढे शस्त्र द्यायचे का नाही दरायचं ते आता ठरवते आणि त्यानंतर त्याला जे शस्त्र मिळतं आणि शस्त्र मिळाल्यानंतर त्यांनी खरेदी करण्यासाठी तिथेही सुविधा आपल्या नगरमध्ये नव्हती म्हणून त्यांना पुन्हा मुंबई अशा मोठ्या सिटीवर त्याला अवलंबून ठेवावं लागतं ला आणि आज ती सुविधा आपल्या शहरामध्ये झाल्यामुळं बऱ्याचशा लोकांचं प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि त्यांना सुद्धा जागेवर मिळत जाईल जे सर्व्हिसिंग आहे ते आता इथून करून घेतलं जाईल अगदी अल्पदरामध्ये सगळ्या काही सुविधा आपण देण्याची आपली इच्छा आहे आणि त्या पद्धतीने आज आपण प्रेस घेतो आहे आणि पंधरा ऑगस्टला माननीय पालकमंत्री राधाकृष्ण साहेब आणि आपले जगताप साहेब संग्राम ते सुद्धा सोबत असणार आहेत पतसंस्था हे माझी शेजारी लागून तर ते त्याचंसुद्धा ते नवीन दालनाचं उद्घाटन आहे त्याच्यासाठी कडेले साहेब ते येतात आणि बबन पाचपुते मन माझी मंत्री येतात ते पण ते पण येतात अशा पद्धतीने सर्व मान्यग शहराचे सगळे नगरसेवक चांगले चांगले सगळे महारथी चांगले मोठे पदावरचे असणारे अधिकारी वर्ग हे सगळे उपस्थित असणार आहेत आणि त्या पद्धतीने या दालनाची सर्वांच्या वतीने शुभेच्छा देऊन मी चालू करतोय धन्यवाद नमस्कार मी सागर मनसुख बाबळे नॅशनल गन हाऊस आता नवीन आपण चालू करतोय पंधरा ऑगस्टपासून चालू राहील तर इथं आपण जे आहे ओरिजिनल गन्स तर ठेवतोच आहे पण त्यातले त्यात एअर गन्स सुद्धा ठेवणार आहेत जे लहान मुलं आहेत जसं आता ऑलिम्पिक्समध्ये आपण पाहिलं आहे की शूटिंग स्पोर्ट्सने चांगली कामगिरी केलेली आहे तर तेच शूटिंगमध्ये ज्याला ट्रेनिंग घ्यायची आहे ज्याला शिकायचं आहे जिथे सुरुवात करायची आहे त्याला लागणारे काही वेपन्स आहेत एअरगन्स असेल जे पिस्टल असेल रायफल असेल त्याला लागणारेच साहित्य इतर जे ॲम्युनेशन झाले त्याचे छरे झाले त्याचे बाकी युनिफॉर्म झाले किट झाला हे सगळं या इथं अवेलेबल असणारे टोटल गायडन्स दिलं जाईल कोणतं कसं के वापरलं जातं कधी वापरलं जातं त्यानंतर ट्रेनिंग कुठं घ्यायला पाहिजे कधी घ्यायला पाहिजे किती प्रकारचे त्यात गेम्स असतात हे सगळी माहिती इथं दिली जाणार आणि त्यातले त्यात आता बेसिक सुरुवातीला आहे जे नवीन आहेत तर ता त्यांना बेसिक म्हणजे सुरुवातीला कोणती गणना वापरली जाते ज्यांनी समजा पहिले की सहा महिन्यापासून झालं वर्ष झालं ते ट्रेनिंग करतोय घेतोय पण आता त्याला आता नवीन अपग्रेड करायचं आहे त्या अपग्रेडमध्ये त्याला कोणते वेपनवर त्यांनी अपग्रेड करायला पाहिजे त्याच्यासाठी लागणारी स्पेसिफिक ट्रेनिंग त्यांनी कुठून घेतली पाहिजे ही सगळी माहिती दिली जाईल प्रतिनिधी मुंतजीर शेख डी एन ए मराठी अहमदनगर